Achalpur panchayat समितीच्या शिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या समग्र शिक्षण अभियान दिव्यांग विभागातील कक्षात 12 मे रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास अज्ञात इसमाने प्रवेश करत या विभागातील 55 इंची एलईडीटिव्ही व राउटर लंपास केल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. ही चोरी सोमवार 13 मे रोजी कार्यालय उघडल्यानंतर निदर्शनात आल्यानंतर शिक्षण विभागाकडून तशी तक्रार पोलीस स्टेशनला देण्यात आली आहे. achalpur panchayat समितीच्या कार्यालय परिसरात दरवर्षी चोरीची घटना प्रामुख्याने होत असते. यापूर्वी कृषी विभागाच्या गोडाऊनमध्ये चोरी झाल्याचा प्रकार उघडीस आला होता. यावेळी चोरट्यांनी शिक्षण विभागाच्या कक्षात प्रवेश करत निवांतपणे संपूर्ण कार्यालयातील परिसराची पाहणी करत सर्वप्रथम राउटर, त्यानंतर एलईडीटिव्ही चोरत बाहेर नेला. त्यानंतर परत येऊन एलईडी टीव्हीचा खाली डब्बा सुद्धा घेऊन गेला आहे. ही सर्व बाब सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या अनुषंगाने आता paratwada पोलीस या चोरीचा छडा लावत तपास पूर्ण करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. विशेष म्हणजे या विभागात जवळपास 11 लॅपटॉप शिक्षण विभागात ठेवले होते. त्यामुळे पंचायत समितीने अत्यंत महत्त्वाच्या वस्तू आता मात्र या चोरीनंतर सुरक्षित ठेवल्या आहेत. विशेष म्हणजे या पंचायत समितीत चौकीदार नियुक्त असतानाही ही चोरी झाल्याची बाब उघडीस आली आहे.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
3 दिवस सुट्टी असल्यामुळे पंचायत समिती achalpur येथे 13 तारखेला रात्री 1 वाजून 23 मिनिटांनी एलईडीटिव्ही 55 इंच आणि राउटर टीव्हीचं हे चोरीला गेलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा कर्मचारी आले तेव्हा ते कुलूप फोडलेलं दिसलं, त्यामुळे ते बघितलं आणि आमचे तिथे सीसी कॅमेरे लावले असल्यामुळं आम्ही लगेच ते कॅमेरे बघितले, फुटेज पाहिलं. त्याच्यात एक इसम आतमध्ये घुसून त्यांनी ते प्रवेश करून tv नेला आणि त्यानंतर ते त्याचा जो बॉक्स होता तो सुद्धा घेऊन गेल्याचं आढळून आलं. त्याच पद्धतीने आम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट केला, FIR नोंदवला आणि पोलीस सुद्धा दोनदा आमचे ते ऑफिसला चौकशीला आलेले, त्यांनी फुटेज सुद्धा बघितलं. त्यानंतर तिथे असलेलं मौल्यवान साहित्य जे होते ते आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने दुसऱ्या हॉलमध्ये शिफ्ट केले आणि यानंतर परत तिथे सीसी कॅमेरे लावण्याची व्यवस्था करत आहे, जेणेकरून यानंतर जर कुठे चोरीला गेलं तर ते आपल्या लागलीच लक्षात येईल. धन्यवाद.
म्हणून सुडेसह जितेंद्र रुडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.